पिऊ, तुझ्या पप्पाला मी आता propose करते.
हं?
पादऱ्या फुलाने मी तुला propose करते.
कुठल्या फुलांनी?
पादऱ्या फुलाने.
कर मग, तुझा पादरा propose मी एक्सेप्ट करतो.
शी.
ह्याचं काय आहे?
हं?
ह्याचं काय?
पादरा propose तुझा एक्सेप्ट करतो मी, दे.
खाते.
हं? असं कसं 2-3 वेळेस लाजायचं का? लाज लाज. हं? दे दे, अगं दे, अगं दे दे दे,
दे, दे ना, दे.
अगं दे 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 दे. तुझा हा पादरा propose मला एक्सेप्ट आहे. अगं दे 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 मला propose दे.
पप्पा, त्याच्यात मुंग्या आहे, मुंग्या.
हा मुंग्या येत पादऱ्या propose मध्ये मुंग्या
मुंग्या आहे, मुंग्या. टाकून दे. मुंग्या आहे त्याच्यात.
propose करायला निघाली मला ही. बघू तुझा propose.
मुंग्या आहे.
हा हा
मुंग्या आहे, मुंग्या.
हो हो, मुंग्या आहेत का? बर बर, चांगलं द्या, चांगलं फुल द्या तिच्या हातात.
सगळ्या फुलांमध्ये मुंग्या आहेत. दे टाकून, दे टाकून की अरे बघ, सगळ्या फुलांमध्ये मुंग्या आहेत. म्हणून मी तुम्हाला propose बिपोज काय केलं नाही.
होय,
चावल्या मग मुंग्या तुम्हाला.
मुंग्या चावल्या बघ.
चांगलं फुल घेऊन येते तुमच्यासाठी.
आता हे बघ मुंग्या.
Wait and watch.
मुंग्या चावण फुल म्हणे.
माझ्यासाठी चांगलं फुल आणायला चाललेली, तर propose करणारी मम्मी मला ती चांगलं फुल आणायला चाललेली.
दे मला उचल ना.
तुला उचलू? चल, मम्मी मला propose करणार या.
वरती फेक.
फेक काय फेक, येडी बिडी का काय? फेकायला बिकायला थांब.
अरे वाईट मनी फेक. वाईट मनी.
नको नको थांब, मम्मी येते बघू काय म्हणती.
वाईट ड्रॉ मनी जायचं वाईट करून. वाईट मनी बसायचं खेळायचं.
होय
रिंगा रिंगा खेळायचं.
हा का, ड्रिंगा ड्रिंगा खेळायचे का? तर मित्रांनो मस्त वाटतंय संध्याकाळच्या टायमिंगला, 5चा टायमिंग झालेला आहे.
उचलून घ्यायची.
थांब ना बाळा, मम्मी येते. मम्मी काय आणाय गेली बघ, जा बरं, जा मम्मी काय आणाय गेली.
मम्मी चल मी जाऊ.
तिथं नाही, मागं गेली, मागं गेली. त्या मम्मीला एवढा वेळ लागतोय, व्हिडिओ चालू ठेवला मी अजून. मम्मी काय आणाय गेली तिचं तिलाच माहिती. तर ती मला propose करायचा प्रयत्न करते आता सध्या, बघू कसा propose करते. तर हा हा कडवा प्रपोज घे करोना करणार आहे बहुतेक मला आज कडवा प्रपोज.
मी खूप फुलं शोधण्याचा प्रयत्न केला, मला भेटलं भामरुटाचं फूल.
शामृगाचं भांबरूट नाही, याला म्हणतात काँग्रेस.
भामरूट.
हा आहे काँग्रेस. इंग्रजाच्या काळामध्ये इंग्रजांनी जेव्हा गहू घेऊन आले, खूप सारं गहू घेऊन आले, भूकमारी चालली होती आपल्या इंडियामध्ये, त्या टायमिंगला इंग्रजांनी काय झालं, लागलं का?
इकडे बघा, नका त्याच्यावर ना भाषण देऊ आता.
त्या टायमिंगला इंग्रज जेव्हा गहू घेऊन आले त्या टायमिंगला ही अशी याची फुलं त्याच्यामध्ये आली आणि आपल्या देशामध्ये सगळा काँग्रेस करून टाकला.
येऊ का बघा. हो हो, मी जाऊ का परत?
अरे प्रपोजची वाट लागते, बघू प्रपोज कर. हे पादरा प्रपोज, हा असा कसा पादरा प्रपोज आहे?
वास येतोय कडू.
कडू वास येतोय. बर बर बर.
Will you marry me?
हा मॅरी करून झंड केली जिंदगी आधीच आम्ही.
Will you divorce me?
Divorce तर नाही देऊ शकत ना, आता दोन बच्चे कंपनी झालेत, तर हे मधीच ठेवूयात आपण असंच. काय बोलती?
हे आमच्या प्रेमाचं प्रतीक.
हे आमच्या काँग्रेस प्रेमाचं प्रतीक आहे. पादर प्रपोज झालाय हा आजचा. वा,
अयो मांजर आली, भांडी खायला लागली.
जा तुझा प्रपोज घेऊन परत रिटर्न मांजराला हाकल. तर
पकड, ऍक्सेप्ट कर नुसतं लांबून
हे राणी, ते कडवा प्रपोज तुझ्याच हातात राहू दे. हा राणी माझ्या हातात नको देऊ प्रपोज तुझा कडवा प्रपोज.
जा मध्ये.
ए राणी, अगं ए राणी, राणीला आमच्या राजश्रीला आमच्या आहे ना, तिच्या माहेरच्या घरी राणी म्हणतात.
बेबी काय कर,
अय अय राणी, अय राणी, अय राणी, राणी राणी, थांब थांब थांब, राणीकडे जाऊ आपण. ए ए राणी, ए राणी, राणी राणी, अरे राणी इकडे राणी, ए राणे.
काय काय, हा माणूस, हा माणूस, हा माणूस प्रेम करायच्या टाईपचा नाहीये, हा शिव्याच खायचा टाईप.
धर धर, हातात घेऊन बोल, हातात घेऊन बोल, बोल बोल मला.
कशाला मी हातात घेऊन बोलू? लय वैताग आलाय. काहीतरी इंटरेस्टिंग लाईफ मध्ये व्हायला पाहिजे.
माझ्या पायावर का पाय दिला?
बघ कसलं भारी आकाश आहे, वाव.
माझ्या पायावर का पाय दिला? दुखत होतं माझ्या पायाला.
बघा कधी इथं पोचते असं झालंय मला. कसं आहे क्लायमेट आमच्याकडे सांगा जरा चौकून, क्लायमेट कसं आहे?
बस.
मला असंच फिरायची खूप इच्छा आहे,
अरे
खूप खूप फिरायची इच्छा आहे.
किती बंगला आहे मोठा.
कुठे आहे बंगला?
हे बघ.
जायचं का त्या बंगल्यात राहायला? इकडे आमच्याकडे तुम्हाला दिसतोय का मागे बंगलो आहे तो?
हा,
आम्ही हा चरायला का चालायला?
चढायला जायची का? चढायला, चढायला.
चढायला. अच्छा, त्या डोंगरावरती चढायला जायचंय. मला वाटलं चरायला बिरायला जायचंय काय.
तू चालेल का?
हा हो, मी चढणार ना,
चिट्टू तुला येते का?
येतंय मला चढायला.
डोंगरात जायची का चढायला?
डोंगरात चढायला.
ते बोलले बास झालं आता.
मम्मीला घेऊन जा चढायला.
बास झालं बोलले आता, बास झालं, बास झालं.
ऐ, ऐ, डोंगरात जायचं का?
काय झालं?
डोंगरात.
हो, तिकडे मागच्या साईडला डोंगर आहे, त्या डोंगरावर चढायला जाणार आहे आम्ही.
चढायला.
कधी जायचं?
उद्या सकाळी.
उद्या सकाळी जाणार आहे आम्ही. चलो.
एवढं ऍक्शन.
नंतर.
नंतर जाणार आहे आम्ही. अजून?
मोठी मी झाल्या.
हा, ती मोठी झाल्या जाणार आहे आम्ही. अजून बस ना, ठीक आहे, बंद करू.
बॅग बॅग बॅग.
बॅग घेऊन जायचं, ठीक आहे, ओके, बस.
हा, बॅग घेऊन जायचे येल्लो.
हॅलो, ओके, बस जाऊ.
काका कशी गेली होती डोंगरात?
हा, तो वय एक मराठी ब्लॉगर आहे.
हा.
काय नाव ब्लॉगरचं? काहीतरी एक ब्लॉगर आहे भाई, त्याची ब्लॉगिंग व्हिडिओ बघितली काल, ते डोक्यात ठेवलं.
चढायला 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 जायची बॅग नाही, चढायला जायची त्यांना चाले. हा.
ओके, जाऊयात आपण. चला आता जाऊयाच बस.
Trekking trekking.